E C I dot G O V dot in याच्यावरती आपण जर सर्च केलं तर आम्ही अपलोड केलेले अशा वेगळ्या वेगळ्या थीमच्या मतदान केंद्रांचे फोटो हे आपल्याला बघायला मिळतील. मी जर भारताचा नागरिक असेल आणि अठरा वर्षाच्या वरती असेल तर मी कोणाला मत दिलं हे मी कोणाला सांगायला नको आणि दुसऱ्या कोणाला ते कळता कामा नये. कायदा कडक आहे, नियम कडक आहे आणि कोणी त्याचं पालन केलं नाही तर त्यावरती कारवाई करायला आमची यंत्रणासुद्धा सज्ज आहे. मतदारांचं फ्रिस्किंग करणं, त्यांची काही तपासणी करणं किंवा मेटल डिटेक्टर मतदान केंद्राच्या दारात लावणं अशा प्रकारच्या उपाययोजना आम्ही टाळलेल्या आहेत.
राज्यात विधानसभेची निवडणूक उद्या राज्यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघात पार पडणार आहे. कशा पद्धतीचं नियोजन या मतदान केंद्रावर असणार आहे या संदर्भात जाणून घेऊया. आपल्यासोबत राज्याचे अतिरिक्त निवडणूक अधिकारी आपल्यासोबत आहे Kiran Kulkarni सर. सर, तुमचं पहिलं प्रथमतः letsupp मराठीच्या चर्चा कार्यक्रमात स्वागत आहे.
धन्यवाद. महाराष्ट्र राज्याची विधानसभेची निवडणूक ही वीस नोव्हेंबर सकाळी सात ते संध्याकाळी सहा या वेळात मतदान प्रक्रिया पूर्ण करायची आहे. त्याच्यासाठी पूर्ण राज्यभर जवळपास एक लाखापेक्षाही जास्त मतदान केंद्र ही सिद्ध झालेली आहेत. ही मतदान केंद्र वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, काही दुर्गम ठिकाणी आहेत आणि तिथेसुद्धा आम्ही सर्व व्यवस्था पूर्ण केलेली आहे. मतदारांसाठी ज्या सुविधा मतदान केंद्रावरती द्यायच्या असतात त्या तिथे उभारण्यात आलेल्या आहेत आणि सगळीकडे त्या उभारल्या गेल्याची खात्रीसुद्धा आपण करून घेतलेली आहे. मतदान पथकं मतदान यंत्र घेऊन आता मतदान केंद्रावरती आज संध्याकाळपर्यंत पोहोचतील. आज रात्री त्यांचा तिथे मुक्काम असेल. सकाळी सात वाजता मतदान सुरू करण्याच्या आधी सहा ते सात या एक तासामध्ये त्या मतदान केंद्रावरचे जे राजकीय पक्षांचे प्रतिनिधी, उमेदवारांचे प्रतिनिधी असतात त्यांच्यासमोर मॉक पोलची प्रक्रिया पूर्ण केली जाईल. मॉक पोलमध्ये या मतदान केंद्रावरती आलेलं मशीन व्यवस्थितरित्या काम करतं आहे किंवा नाही याची पुन्हा एकदा खातरजमा सर्वांसमक्ष केली जाईल आणि मग सात वाजता मतदानाला प्रारंभ होईल.
सर, यावेळेस ज्यावेळेस आपण बघितलं गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये मतदान करताना मतदारांना खूप अडचणींना सामोरं जावं लागलं होतं. अनेक ठिकाणी पिण्याच्या पाण्याचे प्रश्न होते, उभं राहण्यासाठी जागा नव्हती, जे विकलांग आहे मतदार त्यांना देखील अडचणींना सामोरं, यावेळेस वेगळं काही नियोजन केलं आहे का? आणि त्यासोबत असा दुसरा प्रश्न असा आहे, काही थीम यावेळेस आपण म्हणजे थीम केले आहे का मतदान केंद्र? जसं मागच्या वेळेस महिलांचं वेगळं केंद्र होतं, यावेळेस काही वेगळं असं आहे का?
लोकसभेमध्ये ज्या पाच टप्प्यात मतदान झालं त्यातल्या पहिल्या चार टप्प्यांमध्ये हा विषय काही समोर आला नव्हता. पाचव्या टप्प्यात मुंबई शहराचं जेव्हा मतदान होतं, ठाणे मुंबई या पट्ट्याचं, तेव्हा काही ठिकाणी या तक्रारी आल्या की मतदारांसाठीच्या ज्या सुविधा आहेत त्याच्यामध्ये काही कमतरता आहे. यावरती भारत निवडणूक आयोगाने एक चांगला उपाय केलेला आहे. तो म्हणजे आपल्या मुंबई महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत त्यांना मुंबई सिटी डिस्ट्रिक्ट आणि मुंबई सबअर्बन डिस्ट्रिक्ट या दोन जिल्ह्यांसाठी निव जिल्हा निवडणूक अधिकारी म्हणून जाहीर केलेला आहे. त्यामुळे या सर्व मुंबईमधल्या जे अकरा हजार मतदान केंद्र आहेत यावरच्या ज्या सुविधा आहेत या देण्याची जबाबदारी आता मुंबई महापालिकेने पूर्णपणे उचललेली आहे. आणि मी गेल्या महिन्याभरापासून पाहतो आहे, मुंबई महापालिकेने अतिशय काटेकोर नियोजन करून अतिशय व्यवस्थित सर्व सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत आणि त्याची खातरजमा केलेली आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व एक लाख मतदान केंद्रांवरती सर्व सुविधा उपलब्ध राहतील याची खात्री त्या त्या जिल्ह्याच्या जिल्हा निवडणूक अधिकारी यांनी केलेली आहे. मतदानाचा टक्का वाढावा या दृष्टिकोनातनं सुविधा उपलब्ध करून देणे हा एक भाग असल्यामुळे त्याकडे विशेष लक्ष देण्यात आलेलं आहे.
अ, काही थीम यावेळेस अ, आयोजित म्हणजे तुम्ही संकल्पनाच्या आधारे काही बनवले आहे का मतदान केंद्र?
आपल्याला कल्पना आहे की मतदान किंवा निवडणूक याला आपण लोकशाहीचा उत्सव म्हणतो.
बरोबर.
त्यामुळे अतिशय जॉयफुल असा एक्सपिरियन्स हा मतदाराला यावा या दृष्टीनं अनेक मतदान केंद्रांवरती वेगवेगळ्या प्रकारची सजावट केली जाते. काही ठिकाणी थीम केली जाते. त्याप्रमाणे आदिवासी भागांमध्ये काही ठिकाणी बांबू ही थीम असेल, काही ठिकाणी महिलांचे काही अशी थीम असेल, अशा पद्धतीनं थीम बेस्ड काही पोलिंग स्टेशन्स हे केलेले आहेत. त्याचबरोबर आमचे काही पोलिंग स्टेशन्स हे पी डब्ल्यू डी मॅनेज्ड म्हणजे दिव्यांग ते पूर्ण मतदान केंद्र मॅनेज करणार आहेत, अशा प्रकारची काही मतदान केंद्र आहेत. काही यूथ मॅनेज्ड अशी अशा थीमवरती पण काही मतदान केंद्र आहेत. आणि या व्यतिरिक्त तुम्हाला सांगतो, गावागावांमध्ये अनेक ठिकाणी अतिशय उत्साहाने स्थानिक लोकसुद्धा आपल्या मतदान केंद्र जिथे असेल तिथली रंगरंगोटी करतात, तिथली साफसफाई करतात, काही शोभिवंत वस्तू, झाडं हे तिथं ठेवतात आणि मतदानाची प्रक्रियेचा जो सगळा नियमांचा भाग आहे तो पाळून आपला आनंद, लोकशाहीचा आनंद, महोत्सवाचा आनंद हे लोकसुद्धा साजरा करताना दिसतात. आणि मला वाटतं की आपल्या देशातल्या लोकशाहीच्या दृष्टीनं हे एक चांगलं चित्र आहे.
उद्यापासनं <clears throat> म्हणजे उद्यापासनं आंतरराष्ट्रीय फिल्म फेस्टिवल गोव्यात सुरू होतोय, तर यावरती देखील एक आधारित फिल्म आधारित एखादा थीम बनवली आहे का राज्यामध्ये निवडणूक अ, मतदान केंद्रावरती?
अक्षरशः हजारो विषयांवरती थीम्स बनवलेल्या आहेत. म्हणजे अगदी कानाकोपऱ्यातल्या जिल्ह्यांमधून, कानाकोपऱ्यातल्या गावांमधून आमची जी टीम आहे, आमच्याकडे त्याचे फोटोज येत असतात आणि या थीम्स काय काय आहेत याची माहिती येत असते. त्यामुळे हजारो थीम्स आहेत. त्यामुळं फिल्म्स, फिल्म फेस्टिवल अशा काही थीम्स कुठे आहेत का हे त्याच्यामध्ये बघता येईल. पण या सगळ्या ज्या फोटोग्राफ्स आणि माहिती येत असते ती आम्ही ई सी आयच्या वेबसाईटवरती सुद्धा अपलोड करत असतो आणि सामान्य जनतेलासुद्धा ते बघायला उपलब्ध आहे. अशा वेगळ्या वेगळ्या थीमच्या मतदान केंद्रांचे फोटो हे आपल्याला बघायला मिळेल.
सर, आता एक खूप महत्त्वाचा प्रश्न, कारण की लोकसभा निवडणुकीमध्ये मतदानामध्ये मतदान करता जाणारे काही मोबाईलचा वापर केला, पण मतदान कोणाला केलं त्याचा व्हिडिओ काढून फोटो काढून व्हायरल केल्याचा प्रयत्न केला गेला. यावेळेस वेगळी कशी काही खबरदारी घेण्यात येणार आहे का?
हे नियम तर पूर्वीपासून आहेत. आपल्या राज्यघटनेने सिक्रसी ऑफ वोटिंग म्हणजे मतदानाची गुप्तता पाळण्याचं तत्त्व हे अंगीकारलेलं आहे. त्यामुळं मी जर भारताचा नागरिक असेल आणि अठरा वर्षाच्या वरती असेल तर मी कोणाला मत दिलं हे मी कोणाला सांगायला नको आणि दुसऱ्या कोणाला ते कळता कामा नये, दुसरी कोणी तसा प्रयत्नही करू नये. आता अलीकडे असा एक प्रकार झाला की आपलं जे पोस्टल बॅलट असतं त्यातली मतपत्रिका एका सरकारी कर्मचाऱ्यानेच व्हॉट्सॲपवरती व्हायरल केली. आपल्या माहितीसाठी सांगतो की त्यावरती एका तासाच्या आत कार्यवाही करण्यात आली आणि तो गुन्हा असल्यामुळे त्यावरती गुन्हासुद्धा नोंदवण्यात आला. त्यामुळे प्रत्येकानेच ही काळजी घ्यायला पाहिजे. कायदा कडक आहे, नियम कडक आहे आणि कोणी त्याचं पालन केलं नाही तर त्यावरती कारवाई करायला आमची यंत्रणासुद्धा सज्ज आहे. असा कोणताही प्रकार आमच्या यंत्रणेच्या नजरेतून सुटू शकत नाही आणि यामध्ये दोषी असलेल्यावरती कारवाई ही निश्चितपणे केली जाते.
सर, पोलीस यंत्रणेकडनं गेल्या वेळेस बघितलं मी लोकसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये आपले जे अँड्रॉइड फोन असतात ते डिटेक्ट होतात मेटल डिटेक्टरमध्ये, परंतु जे विदाऊट अँड्रॉइड फोन जे साधे त्याचे असतात पॅडचे ते डिटेक्ट होत नाही. मग याकडे कशा पद्धतीनं बघितलं जाईल किंवा याविषयी काही वेगळं नियोजन केलं आहे का?
मतदारांसाठी आमच्या सूचना अशा आहेत की मतदान केंद्रामध्ये मोबाईल अलाउड नाही, पण मतदारांचं फ्रिस्किंग करणं, त्यांची काही तपासणी करणं किंवा मेटल डिटेक्टर मतदान केंद्राच्या दारात लावणं अशा प्रकारच्या उपाययोजना आम्ही टाळलेल्या आहेत. आम्ही त्यासाठी मतदारांवरती एक प्रकारचा विश्वास टाकलेला आहे की आपण मोबाईल घेऊन मतदान केंद्राच्या आत येऊ नका, कारण ते प्रोहिबिटेड आहे. आपल्याला कल्पना आहे की भारत निवडणूक आयोग हा भारतीय राज्यघटनेच्या कलम तीनशे चोवीस ते तीनशे एकोणतीस याप्रमाणे कामकाज करतो. ती घटनात्मक संस्था आहे. त्यामुळे घटनात्मक संस्थेनं दिलेला एखादा आदेश त्याला जवळपास कायद्याचं स्वरूप गृहीत धरलं जातं.
त्यामुळे नागरिकांनीसुद्धा हे लक्षात घेऊन मोबाईल मतदान केंद्रामध्ये घेऊन जाऊ नये. फ्रिस्किंग किंवा मेटल डिटेक्टर किंवा प्रत्यक्ष तपासणी करणे हे उपाय मतदारांसाठी वापरले जाऊ नयेत अशीच आमची इच्छा आहे आणि आम्ही तशाच सूचना दिल्या आहेत. आमचा मतदारांवरती, त्यांच्या सुजाणतेवरती, चांगुलपणावरती आणि नियमपालनावरती आमचा पूर्ण विश्वास आहे.
सध्या आता पैसे वाटपाच्या अनेक घटना समोर येत आहे. अ, तशा पद्धतीचं नियोजन देखील निवडणूक आयोगाकडून करण्यात आलं आहे. मात्र आता आजची दिव आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. यासाठी स्पेशल स्क्वॉड टीम्स आहेच, मात्र याकडे आपलं बी अ, एक म्हणजे निवडणूक अधिकारी लक्ष असेलच. तर आत्तापर्यंत किती घटना समोर आल्या आहे सांगता येईल सकाळपासून?
आचारसंहितेमध्ये असं स्पष्टपणे म्हटलेलं आहे की मतदारांना प्रलोभन दाखवण्यात येऊ नये, कारण आपल्या निवडणुकीची प्रक्रिया ही फ्री फ्री आणि फेअर पद्धतीनं जर व्हायला पाहिजे असेल तर कोणी धनशक्तीचा वापर करून किंवा इतर कुठला वापर करून दडपण आणून जर मतं मिळवत असेल तर that is prohibited आणि याच्यासाठी कायद्याचं सुद्धा पाठबळ आहे. म्हणजे Representation of Peoples Act nineteen fifty one याच्या कलम एकशे सव्वीसमध्ये याची स्पष्ट तरतूद आहे आणि त्याबद्दल शिक्षेचीही तरतूद आहे. आमची संपूर्णच यंत्रणा त्यासाठी दक्ष असल्यामुळे आमच्या सहा हजारपेक्षाही जास्त टीम्स संपूर्ण महाराष्ट्रातून, त्याला आपण स्टॅटिक सर्वेलन्स टीम्स आणि फ्लाईंग स्क्वॉड्स म्हणतो, हे दक्ष असतात आणि अशा प्रकारची घटना दिसली की ताबडतोब ते तिथे पोहोचून त्याचं निराकरण करतात आणि कायद्याप्रमाणे कारवाई करतात. जप्तीच्या कारवाया मोठ्या प्रमाणात झालेल्या आहेत. म्हणजे पंधरा ऑक्टोबरला आचारसंहिता सुरू झाल्यापासून आज तागायत सहाशे त्र्याहत्तर कोटी रुपयाची मालमत्ता आपण महाराष्ट्र राज्यामध्ये जप्त केलेली आहे, ज्याच्यामध्ये निवडणुकीमध्ये हा पैसा किंवा ही मालमत्ता या वस्तू वापरण्याचा हेतू आहे किंवा नाही याचा तपास पुढे चालू राहतो आणि कोर्टामध्ये केससुद्धा होते. काल आणि आजची गोष्ट आपण जर म्हटलात तर आमच्या सी विजिल ॲप जे आहे, ज्यावरती कोणीही तक्रार करू शकतो आचारसंहिता भंगाची, या दोन दिवसात आमच्याकडे जवळपास दीड हजार तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत आणि एकूणात म्हणाल तर एकूण तक्रारींची संख्या साडेआठ हजाराच्या पुढे गेलेली आहे. आमची मोडस ऑपरेंडी अशी आहे की तक्रार प्राप्त झाल्यानंतर ते जे ॲप आहे ते G P S enabled app आहे, त्यामुळं त्या त्याचं जे लोकेशन आहे ते आमच्या टीमला तातडीनं कळतं आणि त्वरित आमची टीम तिथे पोहोचते. याच्या सहा हजार टीम्स हे त्यांच्याकडे हे काम दिलंच आहे, त्यामुळं या टीम्स तिथे पोहोचतात, आचारसंहितेचा भंग आधी थांबवतात आणि काही गुन्हा घडला असेल तर गुन्हाही नोंदवतात. तर याप्रमाणे ज्या दीड एक हजार तक्रारी काल आणि आज आल्या, शंभर मिनिटामध्ये त्याला आम्ही रिस्पॉन्स दिलेला आहे आणि अशा एक किंवा दोन सोडून बाकी सर्व तक्रारींवरती कारवाई झालेली आहे. आमची अशी इच्छा आहे की मतदारांनी सुद्धा त्यांना असा काही प्रकार आढळला तर सी विजिल ॲपवरती तक्रार करावी आणि निवडणुका योग्य वातावरणात पार पाडण्यासाठी म्हणून निवडणूक यंत्रणेला मदत करावी.
सर, राज्यातील मतदारांना तुम्ही शासनाच्या मार्फत काय आवाहन करणार?
आवाहन म्हणाल तर मतदानासाठी मोठ्या संख्येनं पुढे या, योग्य उमेदवाराला मतदान करा, संध्याकाळी सहाच्या आत मतदान केंद्रावरती पोहोचा, म्हणजे तुम्हाला मतदानाचा अधिकार बजावता येईल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या राज्याला शांततापूर्ण वातावरणात निवडणुकांची परंपरा आहे. ही परंपरा आपण या निवडणुकीत सुद्धा कायम ठेवूयात. कुठल्याही प्रकारचा हिंसाचार कुठेही आम्ही खपवून घेणार नाही आहोत. आपल्याला कुठे शंका आली तर आपण जरूर आम्हाला कळवा, पण कुठल्याही प्रकारे या निवडणुकीला गालबोट लागणार नाही याची आपण नागरिक म्हणून, मतदार म्हणून, राजकीय पक्ष म्हणून, उमेदवार म्हणून, उमेदवारांचे समर्थक म्हणून आणि यंत्रणा म्हणून आपण सगळे मिळून ही काळजी घेऊयात आणि ही निवडणूक चांगल्या पद्धतीनं पार पाडली असा जो आपला इतिहास असतो त्या इतिहासाला जागूयात.
सर, letsup बरोबर संवाद साधल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
Prashant Godse, LetsUpp Marathi, Mumbai.